जय श्रीराम. लोभो नाशाय भूया. लोभ नेहमी नाशच करतो. आज मी तुम्हाला दोन कथा सांगणार आहे. अ, एक लोभाची आणि एक निर्लोभाची. तुम्हाला पण कळेल लोभाने काय होते आणि निर्लोभाने काय होते. हं? पहिले निर्लोभाची सांगतो. एक तुलाधार नावाचा भक्त होता. इतका दरिद्र होता लय, म्हणजे फक्त त्याच्याजवळ दोन कपडे होते, त्याला घरही नव्हतं. आ, मग तो तो असा अं, दान मागून खाय आणि मग जवळच एक नदी होती, मग तिथे आंघोळ करायला गेला. मग आ देवाचा भक्त होता तो, विष्णू देवाचा. तो आंघोळ करायला गेला आणि विष्णू देवाला वाटलं की काय आता आपण इतके मजेत आणि आपला भक्त. मग देवाने ठरवलं की याला आपण काही ना काही देऊ म्हणजे देऊच. आ मग ते मग ते कपडे होते की नाही, आंघोळ करायला गेला, मग ते कपडे होते की नाही ते दूर केले आणि तिथे चांगले कपडे ठेवले. आणि मायेनं सांग काय देवाच्या, ते एक पक्षीही नाही ठेवला आणि एक माणूसही नाही. मग तुलाधार नावाचे भक्त आले भाई. मग कपडे पाहिले, हे कोणाचे कपडे आहेत? अशी त्याचे अशीन तो घेऊन घे. त्यांना त्याचे कपडे घातले ते फाटके फुटके कसे तरी, आणि मग तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी आले, मग डांगशिले लटकून ठेवले आणि मग डबल आंघोळ करायला गेले. मग देवानं ठरवलं की आता आपण याच्या मग आज काही ना काही देऊच याला. मग त्याची डांगशी होती की नाही, डांगशीच सोन्याची करून टाकली, तितक्यात कपडे होते तिला. मग देवाला म्हटले आता हा इतकं तरी घेऊन जाईल. मग आले, मग कपडे, हे निसर्गाविरुद्ध आहे, आपल्याला कोणीतरी फसवू राहिलं. मग देईन द्यायचे कपडे काढून घेतले आणि घातले. आ मग फक्त जोर असे चालले, त्यांच्या अंगावर फुलांची पुष्पवृष्टी झाली, म्हणजे त्यांच्या अंगावर फुलं पडले तुलाधार भक्तांच्या अंगावर. देव एवढे प्रसन्न झाले की त्यांनी हे कपडे कपडे नाही घेतली, ते सोन्याची डांगशी डांगशी नाही घेतली. इतके प्रसन्न झाले की खूपच, म्हणजे सगळ्या देवी देवतांना फुलं टाकले, फुलांचा ची पुष्पवृष्टी केली. आणि आता मी तुम्हाला सांगतो लोभाची कथा. एक ऋषी कथा सांगत होते, त्या ऋषीचं नाव सांगू का काय हाय होतं? पुलस्त्य ऋषी. हम्म पुलस्त्य ऋषी कथा सांगत होते. आणि ते लहान लेकर कथा सांगत जात. मग ते लहान लेकर आहेत की लहान लेकर राहिले आणत जात त्याची आजी आजी हे आ मग आणत जात. कोणी तिथं जात आहे, कोणी पुलस्त्य ऋषीची दाढी वळत आहे, कोणी त्याच्यावरला लाडू घेत जाय, कोणी पोथीच उचलून घेत जाय. एक मिनिट दोन मिनिट गेले की मग गेले. मग
बाहेरचे लाईट लाव.
एका दिवशी पुलस्त्य एका दिवशी पुलस्त्य ऋषीला इतका राग आला, इतका राग आला की खूपच. त्याने डायरेक्ट श्राप दिला.
लाईट लाव, लाईट लाईट.
म्हटलं की म्हटलं की उद्या तो त्याची आजी आपापल्या नातीला आणि त्याची नात डायरेक्ट गर्भवती होऊन जाईल. आणि त्या दिवशी रावणाची आजी आणि रावणाची आजी त्या तिची आजी घेऊन होती. मग दुसऱ्या दिवशी आली नातीला घेऊन. आ मग मग रावणाची आजी म्हणे की आई गो माझ्या पोटात कचो कचो होत आहे. मग त्या इकडल्या तिकडल्या बा म्हणायला लागल्या, ते कच कच होत आहे. आणि बा इकडलं तिकडल्या बाय काय मी कालच तर सांगितलं तरी आज आणलं असं म्हटलं. मग लगेच गर्भवती झाली. आणि मग सांग काय मुलगा झाला. त्या मुलाचं मग ते मुलगा झाला ना, त्याचं नाव पडलं विश्रवा. म्हणजे विशेष श्रवण केलं ना, विशेष श्रवण करून तो जन्मला म्हणून त्याचं नाव पडलं विश्रवा. मग विश्रवा जरा जरा पुढे गेला, मोठा झाला. मग लग्न झाले. दोन पत्नी होत्या. हा, पहिलीचं नाव कैकेशी, दुसरीचं नाव मालिनी. कैकेशीला विश्रवाला दोन पत्न्या झाल्या. पहिलीचं नाव होतं कैकेशी आणि दुसरीचं नाव होतं मालिनी. कैकेशीले तीन मुलं आणि तीन मुली होत्या. प मग पहिल्या मुलाचं नाव होतं रावण, दुसऱ्याचं नाव होतं कुंभकर्ण, दुसऱ्याचं नाव होतं विश्र, तिसऱ्याचं नाव बिभीषण. आ आणि मग तीन मुली होत्या. पहिलीचं नाव नाडीजंघा नाही, चुकलं, सॉरी हा. पहिलीचं नाव होतं शूर्पणखा, दुसरीचं नाव होतं नाडीजंघा आणि तिसरीचं नाव होतं कुंभिनसी. आ आणि ते मालिनी होती की नाही, तिला एकच मुलगा होता, त्याचं नाव होतं कुबेर. आणि मग विश्रवाच्या सांगण्यावर कुबेरनं तपश्चर्या केली महादेवाची. मग महादेव त्याला प्रसन्न झाले. मग महादेवानं न सांग काय एक वरदान दिलं. पहिली एक अलकावती अलकापुरी दिली आणि एक पुष्प विमान दिलं आणि एक वरदान दिलं, यक्षांचा मालक कधीही. याचा एक श्लोक आहे. सयक्षाणामधिपतीर्भविष्यती सदा मम. मग ते रावण होता की रावण होता लोभी. रावण सांगते ते अलकापुरी ही हिसकून घेतली आणि पुष्प विमान ही हिसकून घेतलं, पण ते वरदान नाही घेऊ शकला. आ म्हणून रावणाच्या अंगावर बाणांचा वर्षाव झाला. कारण की लोभी होता, तू भक्त तुलाधार होता की नाही, त्याच्या अंगावर फुलांचा वर्षाव झालता, याच्या अंगावर बाणांचा वर्षाव झाला. आता एक श्लोक सांगतो. संताशी जो निंदी अधम लोभासाठी वंदी. याचा अर्थ असा होते की मोठ्या मोठ्या साधू संतांना म्हणते की फक्त आहे एक महिना तर शिकलो, आणि मोठ्या मोठ्या साहेबाला नेलं की भाऊसाहेब म्हणे लोभा लोभ आहे म्हणे, त्याच्याकडे एक दिवस नाही शिकला. हम्म याच्यावर शिका, लोभ नका ठेवू मनात, निर्लोभी व्हा, याची नोंद घ्यावी. हम्म जय श्री. सांगा ते जे मी कथा सांगितली होती की नाही लोभाची, त्याच्यावर एक म्हण आहे, सांगू का ते?
हो.
एक म्हण आहे सांगतो. आई केले आई केले पोथी, सांभाळायला नाती, वळायले वाती, आणि कडायले काय माती.
वा वा वा.
जय श्रीराम.